माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, शिवजागर शंकराचे गाणे. जाऊनी आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊनी आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, जाऊनी आले त्र्यंबकेश्वराला, जाऊनी आले त्र्यंबकेश्वराला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला. सोमवार दिवशी शिवरात्रीशी, सोमवार दिवशी शिवरात्रीशी, आनंद झाला माझ्या मनाची, आनंद झाला माझ्या मनाची. केले स्नान मी गोदावरीला, केले स्नान मी गोदावरीला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला. पूजेचे घेऊन सा साहित्य, पूजेचे घेऊन साहित्य, मंदिर वाचले शिव अमृत, मंदिर वाचले शिव अमृत, वाहिले बेल फुल महादेवाला, वाहिले बेल फुल शंकराला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला. गौतम ऋषींनी तप केले फार, गौतम ऋषींनी तप केले फार, गोदावरी गुप्त सोडविले दार, गोदावरी गुप्त सोडविले दार, नीलगिरी ब्रह्मगिरी पर्वत पाहिला, नीलगिरी ब्रह्मगिरी पर्वत पाहिला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला. महादेव पाहिला, महादेव पाहिला एकशे आठ, महादेव पाहिला एकशे आठ, गोरक्ष गुरूंचा चढला घाट, गोरक्ष गुरूंचा चढला घाट, ज्ञानेश्वर मुक्ताबाई आश्रम पाहिला, ज्ञानेश्वर मुक्ताबाई आश्रम पाहिला, डोळ्यांनी पाहिले मी महादेवाला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला. आश्रम पाहिला, डोळ्यांनी त्याला आश्रम पाहिला, डोळ्यांनी त्याला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला. जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.